कुठल्याही शेतकऱ्याला जे काही पी एम आर डीचे साहेब आहेत त्यांनी विश्वासात न घेता हा टीपी स्कीम आमच्यावरती लादलेला आहे. दुसरी गोष्ट बोलायची झाली तर एक एक महिन्याच्या पाठीमागं श्री आयुक्त मसे साहेब यांचे एक सकाळला स्टेटमेंट आली होती की संपूर्ण शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन हा आम्ही टीपी स्कीम ही टीपी स्कीम राबवलेली आहे. पण कुठल्याही शेतकऱ्याला या सहा गावातील एकही शेतकऱ्याला विश्वासात न घेता ही टीपी स्कीम ला राबवलेली आहे, ही अत्यंत चुकीची आहे. या दृष्टिकोनातून बोलायचं झालं तर शेतकरी हा जगाचा अन्नदाता आहे, पोशिंदा आहे आणि या शेतकऱ्याला सर्वप्रथम प्राधान्य दिलं पाहिजे असं मोदी सरकारनेही पंतप्रधानांचंही मत आहे. आणि त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना जे काही शेतकरी नमो हप्ता म्हणजे जे काही शेतीसाठी योगदान दिलं जातं या माध्यमातून शेतकरी जगला पाहिजे आणि आपला भारत देश पुढे गेला पाहिजे या दृष्टिकोनातून पंतप्रधानांचं सहकार्य होतं. पण आज जर पाहिलं तर आमच्या गावामध्ये पवना नदी जाते, आमच्या गावामधलं पवना नदी जाते, आमच्या गावामधलं जे काही आता या टीपी स्कीममध्ये जवळजवळ पाचशे चोवीस एकर क्षेत्र बाधित होत आहे. आणि सांगायचा भाग झाला तर हे पाचशे चोवीस एकर क्षेत्र हे पूर्ण बागायती क्षेत्र आहे. या बागायती क्षेत्रामध्ये ऊस आणि भात हे प्रमुख पीक आमच्या शेतकऱ्यांचं आहे. दुसरा दृष्टिकोन असा आहे, तुम्ही टीपी स्कीम लादा पण कुठं लादा, जिथं शेतकरी शेतकऱ्यांना पाण्याची सुविधा नाही अशा ठिकाणी लादा. आज जर या माध्यमातून समजा आमच्या गावातलं जे काही पीक होत आहे यातनं यामधनं पूर्ण भर महाराष्ट्रभर हे पीक जाऊन महाराष्ट्रभरातली लोक त्याच्यावरती जगत असतील तर तुम्ही आज आपण म्हणतो टाउनशिप उभं करून ही विट आणि वीज वीट आणि ह्या ज्या काही बिल्डिंग उभ्या करणार आहे यामधून तुम्ही त्या पुढच्या पिढीला खायला प्यायला देणार आहे का नाही. जर तुम्हाला तुमच्या अन्न जर अन्न हे जर जास्त प्रमाणात तयार झालं तर ते तुम्ही जास्त लोकांना देऊ शकता या दृष्टिकोनातून. आणि विशेष बोलायचं झालं तर आज आमदार साहेब असतील, राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे असतील, तसेच खासदार असतील श्रीरंगाप्पा बारणे असतील, यांनाही आमचं साकडं आहे कुठल्याही प्रकारचं राजकारण या गोष्टीमध्ये न येता या तिन्ही लोकांनी आमच्या या समस्येसाठी आमच्याबरोबर उभं राहिलं पाहिजे. आणि वेळ प्रसंगी जर समजा त्यांच्या पद्धतीने त्यांनी प्रयत्न करूनही असं जर वाटत असेल तर आम्ही या दृष्टिकोनातून कायद्याने न्यायालयीन लढाई देण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. या दृष्टिकोनातूनही आमची तयारी झालेली आहे. विशेषतः पी एम आर डीचे जे साहेब असतील किंवा पी एम आर डी जी संस्था असेल त्यांनी एक प्रकारे समजून घ्यावं की कुठल्याही प्रकारे आम्ही आमच्या जमिनी जाऊ देणार नाही. बरं, जमिनी जाऊन द्यायचा प्रश्न कसा उपस्थित येत नाही की आज आम्ही आमच्या पद्धतीने खाऊन पिऊन एकदम सक्षम आणि व्यवस्थित आहे. पण याचा अर्थ आम्ही म्हणतो का की विकास नाही झाला पाहिजे? विकास झाला पाहिजे निश्चित. आमच्या गावचे नंदकुमार गारडे यांनी जी काही मांडलेले आहे, पहिल्यांदा मांडलेलं आहे की तुम्हाला आमच्या गावातून रिंग रोड न्यायचा असेल तर जो काही नेरे ते नेरे चांदखेड या मार्गेचा जो पहिल्यांदा तीस मीटरचा रोड आहे त्या दृष्टिकोनातून तिकडनं रोड घेऊन जाऊ द्या. म्हणजे आम्ही विकासाला विरोध अजिबात करत नाही, पण जर शेतकरी पूर्ण देशोधडीला जाणार असेल तर ते आम्हाला कदापि मान्य नाही. आणि यासाठी आम्ही अगदी आंदोलन एकदम चांगल्या पद्धतीने आंदोलन करू आणि न्यायालयीन लढा देऊन आम्ही ही स्कीम आहे ही थांबवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे पी एम आर डी प्रशासनाने प्रशासनाने पूर्णपणे लक्षात घ्यावे आणि आमच्या भावना या त्यांनी समजून घ्याव्या. धन्यवाद.